नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मानवतचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेला आहे शेतकरी मित्रांनो सात हजार सहाशे वीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. गेल्या आठवड्यामध्ये कापसाचे दर थोडेसे वाढले होते, मात्र आता कमी झालेले दिसत आहेत. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार सहाशे साठ रुपये क्विंटल. पुढील पावती आहे मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल आणि रेटच कापूस दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी आलेली शेतकरी पिंपळाचे सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले सात हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो मानवत येथे सात हजार सहाशे चाळीस ते सा सात हजार सहाशे पन्नास असा दर मिळत आहे.